आपण पाहत आहात Press Media News.
मित्राकडे रागानं पाहिल्याच्या रागातून अल्पवयीन तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला. आपल्या मित्राकडे रागानं पाहिल्याच्या रागातून अल्पवयीन तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला करून तीन दुचाकीवरून पळून गेलेल्या सात जणांच्या टोळक्याला पुणे ग्रामीणची स्थानिक गुन्हे शाखा आणि रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी केज जिल्हा बीडजवळ पाठलाग करून पकडले. रविवार दिनांक तेवीस रोजी रात्री कोरेगाव तालुका शिरूर येथील एका सोसायटी समोर त्यांनी केलेल्या हल्ल्यात सौरभ श्रीराम राठोड वयवर्ष सतरा, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार शिवाजीनगर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. या प्रकरणी शंकर जालिंदर करंजकर राहणार कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, ओम दत्ता चव्हाण धानोरा, तालुका करंजा, जिल्हा वाशिम, रोहन रघुनाथ बोटे भानगाव, तालुका श्रीगोंदे, जिल्हा अहिल्यानगर, ओंकार विजय देशमुख डोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, गिरीश गोविंद कऱ्हाळे हिवरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, गोरख विठ्ठल मोरे कृष्णानगर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड व हर्षल सुरेश पारवे राहणार शिवाणी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली अशी अटक करण्यात आलेल्या हल्लेखोरांची नावे असून हे सर्वजण सध्या कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथं वास्तव्यास होते. शिरूर न्यायालयानं त्यांना शनिवार दिनांक अठ्ठावीस पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासही ताब्यात घेतला असून त्याला येरवडा येथील बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कारेगाव येथील प्लेटोर सोसायटी समोर रविवारी रात्री नऊच्या सुमारास हल्लेखोरांनी सौरभ राठोड याला अडवले. तू आमचा मित्र ओंकार देशमुख याला खुन्नस देऊन का बघितले? तुला माहीत आहे का ओंकार कोण आहे? थांब, तुला जिवंत सोडत नाही असं म्हणत कोयत्यानं हल्ला केला. काहींनी लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यात पोटावर, पाठीवर, डोक्यावर कोयत्याचे वार झाल्यानं सौरभ गंभीर जखमी झाला. यश राजू धनवटे राहणार रामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून काल रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी जीवघेण्या हल्ल्याचा गुन्हा दाखल केला होता. या कोयता हल्ल्याची व झुंडशाहीची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, रांजणगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनीही घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे वेगानं फिरवली. गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या व तांत्रिक माहितीच्या आधारे रांजणगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक चव्हाण, उपनिरीक्षक निळकंठ तिडके, उपनिरीक्षक अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे व इतर पोलिसांनी केजजवळ दोन्हीही बाजूंनी नाकेबंदी करत तीन दुचाकीवरून पळून जात असलेल्या सात हल्लेखोरांना पाठलाग करून जेरबंद केलेला आहे. केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनीही या कामी सहाय्य केले.